कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून. ये पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. गावाकुसाबाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आली शान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. गावामध्ये शान तुझी तुझा मानपान, गावामध्ये शान तुझी तुझा मानपान, दिला वैभव हे मिळवून. ये पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. गावाकुसाबाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आली शान बांधली तू माडी. नव्हती नशिबात तुझ्या साधी बैलगाडी, आज तुझ्याकडे आली चार चाकी गाडी. गावामध्ये शान तुझी तुझा मानपान, गावामध्ये शान तुझी तुझा मानपान, दिला वैभव हे मिळवून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. दहाही दिशा गाती बाबा तुझं गुणगान, ओठावर आलं हसू बोले आसमान. माया भीमाई कशी जादू केली तुन, लाखामध्ये एक दिला भीमाच्या रूपान. या भारताची शान अशी राखली भीमान, या भारताची शान अशी राखली भीमान, लिहून सुंदर हे संविधान.
ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. दहाही दिशा गाती बाबा तुझं गुणगान, ओठावर आलं हसू बोले असं मन. माया भीमाई कशी जादू केली तुन, लाखामध्ये एक दिला भीमाच्या रूपानं. या भारताची शान अशी राखली भीमान, या भारताची शान अशी राखली भीमान. लिहून सुंदर हे संविधान. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. भीम सपनाची कशी धूळधाणी झाली, जय भीमवाल्याच्या घरी वेळ आली. थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, समाजाचा गाडा तुझ्या आहे रे हवाई. बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखानं, बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखानं, टाय सूट बूट कोट घालून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. भीम सपनाची कशी धूळधाणी झाली, जय भीमवाल्याच्या घरी वेळ आली. थोडा तरी वेळ दे रे समाजाच्या कामी, समाजाचा गाडा तुझ्या आहे रे हवाली. बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखानं, बसतोस ऑफिसात मोठ्या दिमाखानं, टाय सूट बूट कोट घालून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेका जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईन.